नमस्कार, मी अरमान संजय पवार. मी सामाजिक कार्य करतो. पळस्पे इथे राहतो. पळस्पे गावात मला काही दिवसा अगोदर समजून आले की एक बांधकाम चालू आहे. बांधकाम सर्वे नंबर 115चा 5, 115चा 6 या ठिकाणी मी जेव्हा समक्ष जाऊन पाहणी केली तेव्हा मला तिकडच्या कामगारांकडनं समजून आले की ते बांधकाम श्री जनार्दन जाधव आणि श्री सुजित जाधव आणि श्री सुमित जाधव या तिघांचं आहे. यांचे कन्स्ट्रक्शन कंपनीचे नाव श्री कन्स्ट्रक्शन्स आहेत. आणि जेव्हा मी नैना सिडको विभागात जाऊन परवानग्यांची माहिती काढली, तपासणी काढली, तेव्हा यांनी कुठलीही परवानगी घेतलेली नाही. ग्रामपंचायत माहिती काढली तर फक्त यांनी एक एनओसी घेतलेली आहे. ते एनओसी मध्ये नमूद आहे की ग्रामपंचायत कुठलीही परवानगी देणार नाही जेव्हापर्यंत तुम्ही सिडको, नैना किंवा रायगड डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांच्याकडनं काही परवानगी आणत नाही. मी सर्व ठिकाणी जाऊन माहिती काढली तेव्हा या लोकांनी कुठलीही परवानगी घेतलेली नाहीये. आज श्री जनार्दन जाधव हे ग्रामपंचायतमध्ये घरपट्ट्या घ्यायला जातात. या बिल्डिंगला कुठला आर्किटेक्ट नाही, या बिल्डिंगचा कुठला नकाशा काढलेला नाही आणि हे जाऊन घरपट्ट्या मागतात. म्हणजे आज जर एक सर्वसामान्य माणसाने इथे घर घेतला, ठीक आहे, तर त्या घराचं किंवा त्यांच्या सेफ्टीचं काहीच कन्सर्न नाहीये. वरून ग्रामपंचायती यांना घरपट्ट्या देत आहे, म्हणजे ग्रामपंचायतला कोणी अधिकार दिला? महाराष्ट्राच्या कुठल्या कायद्यात असं लिहिलंय की ग्रामपंचायत परवानगी देऊ शकते? जेव्हा 2013 पासन हा पळस्पे भाग किंवा इतर 71 गावं नैना विभागात आलेले आहेत, तर ग्रामपंचायत कुठल्या अधिकाऱ्यांनी यांना घरपट्ट्या काढून देतात आहे किंवा यांना पाणी पुरवठा पुरवतात आहे? माझी एवढीच विनंती आहे की ह्यांना कुठलीच घरपट्ट्या मिळाली नाही पाहिजे आणि यांना जे कमर्शियल मीटर दिलेला आहे तो कमर्शियल मीटरही एमएससीबीने काढून घेतला पाहिजे आणि यांचे कुठलेही रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन ऑफिसमधनं थांबवून गेलेले पाहिजे.